पिंपळनेरमध्ये खासदार गोवाल पाडवींकडून पाणी टंचाई आणि अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीचा आढावा. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार गोवाल पाडवी यांनी गुरुवारी पिंपळनेर येथील विश्रामगृहावर एका महत्त्वपूर्ण आढावा बैठकीचे आयोजन केले. या बैठकीत पाणी टंचाई आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीवर सखोल चर्चा करण्यात आली. बैठकीतील प्रामुख्याने पाणी टंचाईवर तातडीने उपाययोजना. बैठकीत प्रामुख्याने सामोडे ग्रामपंचायत हद्दीतील तीव्र पाणी टंचाईवर चर्चा झाली. नागरिकांना भेडसावणाऱ्या पाणी समस्येचे गांभीर्य लक्षात घेऊन त्यावर तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना खासदार पाडवी यांनी प्रशासनाला दिल्या. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिंपळनेर परिसरातील झंझाडे गावाला खासदार पाडवींनी स्वतः भेट देऊन पाहणी केली. तसेच वीज पडून चार बैलांचा दुर्दैवी मृत्यू झालेल्या कुटुंबाची भेट घेऊन त्यांनी सांत्वन केले. नुकसान झालेल्या भागाची लवकरात लवकर पाहणी करत बाधित कुटुंबांना तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी त्यांनी प्रशासनाकडे केली. खासदार पाडवी यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना जनसामान्यांच्या समस्या सोडविण्यासाठी तत्परतेने काम करण्याच्या सूचना दिल्या. पाणी टंचाई, नैसर्गिक आपत्ती आणि इतर नागरी समस्यांवर तातडीने कारवाई करून नागरिकांना दिलासा देण्याचे आवाहन त्यांनी केले. या बैठकीला माजी खासदार बापूसाहेब चौरे, तालुका अध्यक्ष भानुदास गांगुर्डे, पंचायत समिती सदस्य संगीता गावित, प्रवीण चौरे, गणेश गावित, पी एस दादा, सभापती शांताराम कुवर, संदीप भोये, शिवाजी भोये, अविनाश पाटील, सचिन सोनवणे, दीपक साळुंके, सचिन सूर्यवंशी, उत्तम देशमुख, शिवसेना उबाठाचे टीनू वाघ, नाना पगारे, तुषार गवडी, मनोज खैरनार, अल्पसंख्याक विभागाचे अफसर सय्यद आदी उपस्थित होते. महसूल विभागाकडून साक्रीचे तहसीलदार साहेबराव सोनवणे आणि पिंपळनेरचे तहसीलदार दत्तात्रय शेजूळ व कर्मचारीही उपस्थित होते. या बैठकीमुळे स्थानिक समस्यांवर प्रशासनाचे लक्ष वेधण्यात आले असून त्यावर लवकरच तोडगा निघेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
नमस्कार. मी आज पिंपळनेर रेस्ट हाऊसमध्ये एक अ, आढावा बैठकसारखी लावली होती, त्याच्यामध्ये तहसीलदार साहेबांना बोलवलं गेलं होतं. त्याचबरोबर आमच्याकडे अनेक विषय होते, पाणी टंचाईची चर्चा करायची होती, त्याचबरोबर अतिवृष्टीमध्ये पावसाने जे जे नुकसान झालं होतं त्याची एक अ, आढावा बैठक घेत नाही घेण्यात आली. त्यामध्ये मी आज स्वतः पाहणी पण केली. झंझाडे गावात अ, चार बैलांना वीज पडून मृत्यू झालं होतं, तर त्याची पाहणी केली. तेच विषय आज त्यांच्यासमोर उपस्थित केला आणि जिथे पण काय नुकसान झालं असेल त्याचे नुकसान भरपाई त्वरित करण्यात यावी अशी तहसीलदारांकडे मी अ, आम्ही सर्वांनी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही विनंती केली आणि ते निश्चितपणे त्याच्यावरती काय ना काय रिझल्ट देणार असं मला खात्री आहे.